सध्या पंढरपूरमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराचा धुराळा उडाल्याचं पाहायला मिळतंय. पंढरपूरमध्ये भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या शामलताई शिरसट हे सध्या संपूर्ण प्रभाग पिंजून काढताना दिसून येत आहेत. आज देखील माजी आमदार प्रशांत परिचारक तसेच आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 1, 2, 3 या ठिकाणी भाजप उमेदवार शामलताई शिरसट यांच्या प्रचारार्थ मोठी रॅली काढण्यात आलेली होती. ज्यावेळी या प्रभागांमधून ही रॅली निघत होती त्यावेळी ठिकठिकाणी नागरिकांकडून या रॅलीमधील नेत्यांचं स्वागत केलं जात होतं. सध्या भाजपच्या उमेदवार शामलताई शिरसट यांनी होम टू होम प्रचारावर भर दिलेला आहे. त्या सध्या थेट जनतेमध्ये जाऊन आशीर्वाद घेताना पाहायला मिळतंय. थेट माजी आमदार प्रशांत परिचारक हेच प्रचारात उतरल्यामुळे शामलताई शिरसट यांनी सध्या प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं दिसून येतंय. प्रभाग क्रमांक 1, 2 तसेच 3 या ठिकाणी संपूर्ण प्रभाग हा सध्या भाजपमय झाल्याचं दिसून येतंय. विरोधकांवर कोणतीही टीका टिप्पणी न करता सध्या भाजप उमेदवार शामलताई शिरसट यांचा विकासावर भर देऊन प्रचार सुरू असल्याचं दिसतंय. आजच्या रॅलीमध्ये आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट तसेच प्रभाग क्रमांक 1, 2 तसेच 3 मधील नगरसेवक पदाचे उमेदवार हे सहभागी झालेले होते. सध्या या भागामध्ये भाजपच्या उमेदवार शामलताई शिरसट यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येतंय.